मी तर वाटले नाहीत पैसे कोणाला, राणेसाहेबांनी कोणाला पैसे वाटलेले नाही आहे. तुम्ही आरोप करत असताना ते सिद्ध करण्याची सुद्धा तयारी दाखवली पाहिजे. तुमच्या बाबतीत असंच म्हटलं जातं, तुम्ही खूप श्रीमंत आहात, तुमचे साखर कारखाने आहेत, तुम्हीसुद्धा पैसे वाटतात असं लोकं म्हणतात. आम्ही असं कधी म्हटलं का? आम्ही त्यांच्याबद्दल आदर ठेवतो, जयंतरावांच्याबद्दल आदर ठेवतो. मी जरी त्यांच्यापेक्षा ज्युनियर असलो राजकारणामध्ये तरी त्यांनीसुद्धा तो आज आदर ठेवलाच पाहिजे, कारण त्यांना राजाराम बापूंची परंपरा आहे, ज्यांनी वसंतदादांसारख्या दिग्गज नेत्याबरोबर लढत आपलं पोझिशन टिकवली, म्हणून आम्ही जयंतरावांचा सन्मान करतो. माझ्या मतदारसंघात येऊन असं बोलण्याचा कुठलाही नैतिक अधिकार त्यांना नाही, कारण आम्ही त्यांचा मान ठेवतो, त्यांनीसुद्धा मान ठेवावा. मी जरी त्यांच्यापेक्षा लहान असलो तरी शेवटी चांगल्या प्रवृत्तीचा मान ठेवला पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून अनेक वर्ष राष्ट्रवादी हरत असलेली सीट मी त्यांना निवडून आणून दाखवली. मी ज्यावेळेला राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या मतदानामध्ये एक नंबरला राणेसाहेब होते, त्यांना एक एक लाख नव्वद हजार मतं मिळायची काँग्रेसला, माझ्या पक्षाला एक लाख पंचावन्न हजार मतं मिळायची आणि त्याच्या खालोखाल शिवसेनेला तीस पस्तीस लाख मतं मिळायची. मी राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये गेलो, शिवसेनेची मतं दीड एक लाख पन्नास हजार झाली जिल्ह्यामध्ये. कशी झाली? आपोआप झाली का?